की तुम्हाला इथं लक्ष घालायची गरज नाहीये, तुम्ही भडगाव पाचोऱ्यात जाऊन लक्ष घाला, किशोरआप्पा अडचणीत आहे, तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे, असा सांगणारा दिलदार मित्र हा तुमचा होता. पण कसं असतं की काही लोकांना ते म्हणतात ना की पोलिसांची मैत्री करायची नसते. आम्ही केली तुमच्याशी मैत्री, ठीक आहे, पुढे काय व्हायचं ते होऊ द्या, परंतु मैत्री निभवायचा हा गुण हा काही ठराविक लोकांमध्येच असतो. मी एक निश्चित सांगेल, तुम्ही एक राजकीय नेता चांगले होऊ शकतात. कदाचित उद्या तुमच्या नशिबात काय मला माहिती नाही, पण आयुष्यात कधीही चांगले मित्र तुम्ही आप्पा म्हणून राहू शकले नाही, ही खंत या मित्राला कायम राहिली आहे. ती एकच सांगेल की राजकारण येतं, राजकारण जातं. इथे भडगाव पाचोऱ्याचे काही लोकांनी सांगितलं, शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितले, अलीकडे मी जास्त लक्ष घालतोय असं काही लोक म्हणतात, पण माझं काही दुर्लक्षच आहे. मी सहज येता जाता येतो, तरी त्यांना एवढी भीती वाटायला लागली आहे. मी खूप छोटा माणूस आहे, पण मला आप्पाची एवढी भीती वाटायला लागली. आप्पांनी येऊन चाळीसगावला बैठका घेतल्यात. मी म्हटलं चांगलं आहे, पक्षाचं काम आहे, केलंच पाहिजे. मी काय इतका छोट्या मनाचा माणूस नाही आहे, करावं काम करावं. त्या लोकांना सांगितलं की आता मीच लक्ष घालणार. मी जाहीरपणे सांगतो की हा सर्वांना पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन अतिशय छान लक्ष घालावं. अजून काही तिथं मदत लागली तर मला सांगा, मी तुम्हाला अप्रत्यक्ष मदतही करेल. पण माझं तुम्हाला आव्हान आहे, आप्पासाहेब, आपण फक्त चाळीसगावला नगरपालिकेमध्ये एक माणूस निवडून आणायचा. नगरपालिकेत किती? एक. अरे मंगेश चव्हाण असं तुमच्यासारखं वरवर राजकारण करत नाही, खोलात जातो, लोकांमध्ये राहतो, सुखादुःखात राहतो. रात्री 12-12, 1-1 वाजता जरी कोणी आला तर गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करतो. कधी माझ्या तिथे तुम्ही जाऊन विचारा. आणि मला तुम्हाला सांगायचंय, एक माणूस जर निवडून आला, पहिलं काम मी पाचोऱ्याला येऊन किशोर आप्पांचा जाहीर सत्कार करेल की आप्पा तुम्ही शिंदे सेनेचा एक माणूस तरी निवडून आणला, जाहीर सत्कार करायला मी इथे येईल. मी नुसतं राजकारण म्हणून बोलत नसतो, राजकारण म्हणून करत नसतो. काय परिस्थिती आहे, काय तुम्ही पंचनामे केले, जरा तपासा. मी तुम्हाला सांगतो की भडगाव पाचोरामध्ये 86,000 शेतकरी आहे, तिकडे 81,000 शेतकरी आहे. 102 करोड रुपये मला मिळाले, 76 कोटी रुपये इथं आले. आज 35 ते 40 कोटी रुपयाचं या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. जे मिळालंय, तुम्ही म्हणत होतात की दमडी आम्हाला मिळाली नाहीये, ते 76 कोटी देखील सरकारने दिले. परंतु देत असताना माझ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत का? त्यांची कागद पाहिलीत का? रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत महसूल, तहसील, कृषी प्रशासनासोबत मंगेश चव्हाण बसला म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला. आपण कुठे बसला होता, हा माझा तुम्हाला सवाल आहे.
अरे, कधीतरी काम करत असताना राजकारणाच्या पलीकडे काम करायचं असतं. जर तुमच्या मनात जर ह्या सत्तेचा जर कधी वेगळ्या पद्धतीने डोक्यात हवा गेली असेल की आम्ही चौकशा लावू, लोकांना अडचणीत आलो, माझं तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही लावून दाखवा चौकशा. काय बघायचं ते होऊनच जाऊन द्या. ही माणसं बसलेली इथं, एकूण एक माणूस आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे. राजकारण गेलं तेल लावायला, राजकारण गेलं चुलीत. भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला त्रास झाला तर मंगेश चव्हाण पहिल्या तारखेला इथं हजर असेल. तुम्ही कोणीच काळजी करू नका. आम्ही ऐकून घेतो म्हणजे काय, गांडूची अवलाद समजू नका. आमच्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलतात. अरे, आपला पगार किती, आपण बोलतो किती, बोलायचं कोणावर? आणि मी आज प्रेमात सांगून चाललोय, तुम्ही तिथे येऊन सांगितलं स्वर्गीय राजूदादांच्या, अरे, मरणाच्या ठिकाणी राजकारण, मरणाच्या ठिकाणी म्हटले की त्या परिवाराच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत आणि त्या परिवाराला सहानुभूती दिली पाहिजे. अरे, स्वर्गीय आरो तात्यांची पण मुलगी होती, तेव्हा तुम्हाला का नाही आठवलं? त्या मुलीच्या पाठीमागे का तुम्ही उभे राहिले नाहीत? तात्या दिलीप भाऊंच्या बी घरात घटना घडली तेव्हा तुम्हाला दिलीप भाऊ आप्पा गेल्यावर का आठवले नाहीये? म्हणजे तुम्ही राजकारण करता. अरे, मरणाचं राजकारण मंगेश चव्हाणने कधी केलं नाही. राजू देशमुख माझा विरोधक होता, मी जाहीरपणे सांगायचो की माझा विरोधक खानदानी आहे, हा सांगणारा मंगेश चव्हाण आहे. आणि मला काय सांगता आप्पा? आता मला मर्यादा आहे, मी बोलायचं टाळणार होतो, पण आता बात निकली है तो बहुत दूर तक जाएगी. मी आता.